अनेक लोक आपल्या घरातील दरवाजावर, मंदिरात किंवा कारमध्ये 9 रंगाचे कागद किंवा कपड्यांची पताका टांगतात. हे फक्त सौंदर्य, आकर्षण वाढवण्यासाठी किंवा फॅशनसाठी नसतं. हिंदू धर्मात याला धार्मिक आणि ज्योतिषशास्त्रात खूप महत्त्व आहे. 9 दिवस सुरू राहणाऱ्या नवरात्री उत्सवात दुर्गा मातेची विविध रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीच्या दिवशीही 9 दिवसात 9 रंगाचे कपडे धारण करून देवीच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. नवरात्रीच्या कोणत्या दिवशी कोणत्या रंगाचे कपडे घालून पूजा केल्याने देवी माता प्रसन्न होते आणि याच काय महत्त्व आहे. नवरात्रीचे 9 दिवस आणि 9 रंग. नवरात्रीच्या दिवशी रंगांचं विशेष महत्त्व असतं, कारण हे भक्तांना देवीच्या वेगवेगळ्या रूपांना जोडतात. प्रत्येक रंग देवीच्या विशेष गुणांना दर्शवतो. प्रत्येक रंगाचा वेगळा अर्थ आणि महत्त्व असतं. या रंगांना धारण केल्यानं देवीची कृपा होते आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा येते. पहिला दिवस 3 ऑक्टोबर 2024. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी दुर्गा मातेचं पहिलं रूप शैलपुत्रीची पूजा केली जाते. 3 ऑक्टोबरला गुरुवारचा दिवस असल्याने पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करून देवीची पूजा केल्यानं लाभ होईल. पिवळा रंग आशा आणि प्रसन्नतेचा प्रतीक आहे. दुसरा दिवस 4 ऑक्टोबर 2024. 4 ऑक्टोबरला देवी मातेचं दुसरं दिव्य रूप माता ब्रह्मचारिणीची पूजा हिरव्या रंगाचे कपडे घालून करा. हिरवा रंग प्रकृतीचा प्रतीक आहे. विकास, उर्वरता, शांती आणि स्थिरतेच्या भावनेला निर्माण करतो. शुक्रवारी हिरव्या रंगाचे कपडे घालून देवीची पूजा केल्यानं जीवनात एक नवी सुरुवात येते. तिसरा दिवस 5 ऑक्टोबर 2024. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी म्हणजेच शनिवारी 5 ऑक्टोबरला माता देवीचं तिसरं रूप चंद्रघंटा मातेची पूजा स्टेली रंगाचे कपडे घालून करा. हे केल्यानं व्यक्ती व्यवहारिक होतो, त्याचा स्वभावही शांत होतो. चौथा दिवस 6 ऑक्टोबर 2024. रविवार 6 ऑक्टोबरला दुर्गा मातेचं चौथं दिव्य रूप कुष्मांडा मातेची पूजा नारंगी रंगाचे कपडे धारण करून केलं पाहिजे. यामुळे जीवनात स्फूर्ती आणि सकारात्मक ऊर्जा मिळते, तसंच आत्मविश्वास आणि मनोबल वाढतं. पाचवा दिवस 7 ऑक्टोबर 2024. सोमवारी 7 ऑक्टोबरला माता देवीची कृपा होण्यासाठी त्यांच्या पंचम दिव्य रूप स्कंदमातेची पूजा सफेद रंगाचे कपडे घालून करा. या रंगामुळे मनाला शांती मिळते. सहावा दिवस 8 ऑक्टोबर 2024. मंगळवारी 8 ऑक्टोबरला माता देवीचं सहावं दिव्य रूप कात्यायनी मातेची पूजा लाल रंगाचे कपडे घालून करा.
यामुळे जीवनात नवीन शक्ती आणि साहर निर्माण होईल. सातवा दिवस 9 ऑक्टोबर 2024. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी म्हणजे बुधवार 8 ऑक्टोबरला माता राणीचं सातवं रूप कालरात्री मातेची पूजा निळ्या रंगाचे कपडे घालून करा. यामुळे जीवनात समृद्धीसह शांतीही मिळते. आठवा दिवस ऑक्टोबर 10, 2024. गुरुवारी 10 ऑक्टोबरला गुलाबी रंगाचे कपडे घालून देवी मातेचं आठवं रूप महागौरी मातेची पूजा केल्यानं घरात सुख समृद्धी येईल. नववा दिवस ऑक्टोबर 11, 2024. नवरात्रीच्या नवव्या आणि शेवटच्या दिवशी देवी मातेचे एक दिव्य रूप सिद्धिदात्री मातेची पूजा जांभळ्या रंगाचे कपडे घालून करा. टीप: या व्हिडिओत दिलेली माहिती धार्मिक शास्त्राच्या मान्यतेनुसार आहे. स्टोरीवाले या माहितीची पुष्टी करत नाही.